सर्वांचं स्वागत आहे. मी महेश लोखंडे, तालुका कराड, जिल्हा सातारा. आज आपण पाहणार आहोत A V S video editor याच्या माध्यमातून कशा पद्धतीनं एक छोटासा व्हिडिओ तयार करायचा किंवा व्हिडिओ आहे त्यालाच कशा पद्धतीनं एडिट करायचा याच्या संबंधी आपण थोडक्यामध्ये माहिती पाहणार आहोत. आता दिवाळीच्या सुट्टीमध्ये खूप छान पद्धतीचे व्हिडिओ शूट केलेले होते. ज्ञानरचनावादावर आधारित विद्यार्थ्यांची जी फील्ड ट्रिप काढलेली होती त्या फील्ड ट्रिपच्या माध्यमातून जे व्हिडिओ तयार झाले त्यापैकीच एक व्हिडिओ अगदी यूट्यूबवर आपण अपलोड केलेले आहेत. पण आज आपण पाहणार आहोत त्यातलाच एक, त्या सिरीजमधलाच एक video, A V S video editor shortcut चालतोय की नाही पाहूया. अशा पद्धतीनं A V S video editor seven point three हे नॉन ॲक्टिवेटेड व्हर्जन आहे, परंतु तरीसुद्धा हे चालू आहे सध्या. या ठिकाणावरून तुम्ही इम्पोर्ट फाईल करू शकता, म्हणजे व्हिडिओ ॲड करणं, ऑडिओ फाईल्स ॲड करणं याच्यासाठी आहे. या ठिकाणावरून कॅप्चर फ्रॉम कॅमेरा म्हणजे कॅमेरा थ्रू एखादा व्हिडिओ शूट करू शकता. कॅप्चर स्क्रीन, स्क्रीन रेकॉर्डिंगसाठी सुद्धा हा बेस्ट आहे. म्हणजे ए व्ही एस व्हिडिओ एडिटरमधून स्क्रीन कॅप्चरिंग करणं किंवा कॅमेरा थ्रू शूट करणं किंवा आधी शूट करून ठेवलेले व्हिडिओ ॲड करून त्याला एडिट करणं या गोष्टी करू शकतो. आता आपल्याला आज काय करायचं आहे तर इम्पोर्ट करायचे आहेत फाईल्स, म्हणजे आधीच तयार करून ठेवलेल्या फाईल मला एक दोन व्हिडिओ ॲड करायचे आहेत आणि त्याच्या माध्यमातून मला एक नवीन व्हिडिओ तयार करायचा आहे. आता हा फील्ड ट्रिपचा माझ्याकडे असलेला जो व्हिडिओ आहे तो मी आपल्यासमोर आता याच्यामध्ये ॲड करणार आहे. फील्ड ट्रिपमध्ये खूप छान पद्धतीचा व्हिडिओ होता, ज्याच्यामध्ये वेगवेगळ्या झाडांची, वनस्पतींची माहिती शोधण्यात आलेली होती. पण फील्ड ट्रिप झाल्यानंतर मुलांनी काही फुलांची फुलं गोळा करून आल्यानंतर जो डेमो झाला तो आज आपल्यासमोर सादर करण्यात येणार आहे. तर आता हे दोन्ही फाईल सिलेक्ट केलेले आहेत आणि त्या ओपन करत आहे मी. आता त्या दोन्ही ओपन होत असताना प्रोग्रेस बार सुरू होतो आणि प्रोग्रेस बार सुरू झाल्यानंतर त्या दोन्ही फाईल ॲड होतात, इम्पोर्ट होतात. आता इम्पोर्ट झालेल्या ज्या फाईल आहेत त्या वर या ठिकाणी आपल्याला दिसत आहेत. प्रोग्रेस बार अजूनही दाखवत आहे आपल्याला आणि कॅन्सल करू का असं विचारत आहे, परंतु आपल्याला कॅन्सल करायचं नाही. ठीक आहे. Do you want to set the project aspect ratio of the first file? Yes म्हणूया. आणि त्या दोन्ही फाईल आपण डायरेक्ट खाली घेतलेले आहेत. अगदी त्या ड्रॅग ड्रॅग आणि ड्रॉप करूनसुद्धा आपण खाली घेऊ शकतो. ड्रॅग आणि ड्रॉप पद्धतीने, म्हणजे ही फाईल पकडायची आणि खाली ड्रॅग करायची, अशा पद्धतीनं खाली आणून टाईमलाईनला सोडली की तिथे ड्रॅग अँड ड्रॉप होत असते. आता ही जी फाईल ज्या ठिकाणी आलेली आहे हे दोन्ही व्हिडिओ एकमेकांना जोडलेले असणं महत्त्वाचं आहे. त्यासाठी फेड इन आणि फेड आउट हे दोन्ही ऑप्शन वापरायचे. Fade in and fade out या दोन्ही ऑप्शनच्या मध्ये मद मदतीनं आपल्याला हा व्हिडिओ सलग सुरू होतो. आता ह्याचं जे अंतर आहे ते जर जास्त असेल तर तेही आपल्याला कमी करू शकतो आपण. जास्त अंतर असेल तर ते कमी करू शकतो अशा पद्धतीनं. आता ह्या व्हिडिओला स्टार्ट होताना जर मला काही टायटल द्यायचं असेल, इकडे बघा काही सॅम्पल्स आहेत, त्या सॅम्पलच्या माध्यमातून आपल्याला हे सॅम्पल्स ॲड करू शकतो, बॅकग्राऊंड ॲड करू शकतो किंवा आपल्याला जर टायटल ॲड करायचं असेल तर टायटल टेक्स्टच्या माध्यमातून इथून टायटल ॲड करू शकतो. तर टायटलमध्ये खूप वेगवेगळ्या प्रकारचे टायटल्स आहेत, त्यातलंच एखादं टायटल्स आपण निवडून ॲड करू शकतो. वेगवेगळ्या प्रकारचे थीम्स आहेत. आता बघा स्टार वॉर्स आहेत, अशा अशा पद्धतीने मेरी क्रिसमस, जे वेगवेगळ्या थीम आहेत आणि या थीमच्या माध्यमातून आता टायटल्सचीच थीम आपण निवडूया आणि त्यामधून एखादं टायटल सिलेक्ट करून घेऊया. लक्षात आलं?
आता टायटल्समध्ये हे स्टार वॉरचं टायटल्स सिलेक्ट करायचं आहे मला, तर मी काय करणार, ह्या ह्याच्यावर राईट क्लिक करून ॲड अँड रिप्लेस टेक्स्ट असं म्हणणार. आता ॲड अँड रिप्लेस टेक्स्ट इथं टीच्या पुढं तो ऑप्शन आलेला दिसेल. इथं पुन्हा राईट क्लिक मारायची आणि एडिट टेक्स्ट म्हणायचं. आता एडिट टेक्स्ट म्हटल्यानंतर एक नवीन विंडो ओपन होते आणि नवीन विंडो ओपन होऊन त्यामध्ये तुम्हाला तो एडिट करण्यासाठी ऑप्शन दिसतो. आता ही प्रोसेस सुरू आहे, अजून फास्ट होत नाही खरं, स्लोमध्ये चालू आहे, पण पाहूया कशा पद्धतीनं एडिट करायचं. आपण काही जास्त पाहणार नाही, खूप थोडक्यामध्ये तुम्ही एवढं जरी एडिट करायला शिकला तरी खूप होईल. आता तुम्ही टायटल टाकणं तर शिकलेलं आहात, ॲनिमेशन टाकणंसुद्धा इथून शिकू शकता. सिम्बल टेम्पलेट आहेत काही, त्यांचा वापर करू शकता. वेगवेगळ्या थीम्स आहेत. खाली व्हिडिओ इफेक्टसाठी बघा ऑप्शन आहे, ट्रान्झॅक्शनसाठी ऑप्शन आहे, असे वेगवेगळे ऑप्शन्स आहेत. त्याचा वापर करून तुम्ही एव्हीएस व्हिडिओ एडिटरच्या माध्यमातून खूप छान पद्धतीनं व्हिडिओ एडिटिंग करू शकता. आता पहा, आपल्याला टायटल टाकण्यासाठी हा बार ओपन झालेला आहे. ज्या ह्याच्यावर तुम्ही क्लिक कराल त्यावेळेला तुम्ही ह्याला एडिट करू शकाल. पहा, अजूनही ते स्लोमध्येच आहे, पटकन ओपन होत नाही. पाहूया काय करता येते. ते ओपन झालेलं नाही. आपलं कसं झालं आहे, शूटिंगही सुरू आहे, एका वेळेला सगळ्या गोष्टी सुरू आहेत, त्यामुळे ते होत नाही. वेट म्हणून आपण टाकू सांगितलं तरीसुद्धा ते होत नाही. ते पेजेस आपल्याला पटकन ओपन झालेलं नाही. ठीक आहे, अशा पद्धतीने ते पेज ओपन झालेलं आहे. बघूया काय होतं आहे, का पुन्हा आपल्याला ओपन करावं लागते. नाही नाही, हां, अशा पद्धतीने ते ओपन झालेलं आहे. इथं सॉलिड नावाचं ऑप्शन आहे, इथून तुम्ही ब्रश सिलेक्ट करू शकता. कलर्स आहेत, इथून कलर्स वेगवेगळा निवडू शकता. बॅकग्राऊंडचा कलर बदलला बघा, म्हणजे बॅकग्राऊंडचा कलर बदलण्यासाठी खूप छान पद्धतीनं इथं ऑप्शन आहेत. आता तुम्हाला जर याचे लिहिलेले शब्द बदलायचे असतील, आता ते शब्द बदलण्यासाठी बॅकस्पेसनं हे शब्द काढून टाकायचे आणि मग टाकायचे या ठिकाणी. आता प आपण फुलांची ओळख असा पाठ आहे, दिवाळीच्या पिरियडमध्ये झालेला मुलांनी केलेला अभ्यास, दिवाळीचा अभ्यास, फुलांची ओळख. पहा, दिवाळी अभ्यास, दिवाळी अभ्यास, फुलांची ओळख ओळख. ठीक आहे. आता हे फुलांची ओळख जरा मला खाली घ्यायचं आहे, म्हणून एंटर दाबून खाली घेतलं मी. ठीक आहे. हो, स्टार वॉर्स अजूनही ते क्लिअर झालेलं नाही असं वाटतंय मला. वाटतंय ते ओपन व्यवस्थित झालेलं नाही, त्यामुळं हा घोटाळा पुन्हा पुन्हा होतोय. पण कशा पद्धतीनं ते ॲड करायचं हे तुम्हाला आता लक्षात आलं असेल. त्याला ओके म्हणायचं खाली. ओके म्हटल्यानंतर ते ॲड होतं. इथून ते प्ले करू शकता तुम्ही. प्ले केल्यानंतर ते आलं पहा, दिवाळी अभ्यास आहे की नाही, हे आलेलं आहे. आता ह्याचं अंतर खूप जास्त झालेलं आहे, बरोबर. तर ह्याचं अंतर आपल्याला कमी करून टाकूया. तरी किती कमी करूया, फार एवढं कमी करूया. आणि ह्याची जी टाईमलाईन आहे, ह्याची टाईमलाईन उचलून ह्याच्यानंतर ठेवूया आणि पाहूया कसं होतं ते. आता बघू बरं, आता पहा, नाही. तर हे टायटल आहे ते आधीच टाकणं आवश्यक आहे. जर आधीच आपण ॲड करू शकलो तर खूप फायद्याचं होऊ शकतं, नाहीतर ह्या व्हिडिओमध्येच ते सुरू होताना दिसत आहे. हे एक fade in and fade out हे महत्त्वाचं, टायटल आधीच टाकून घेणं महत्त्वाचं आणि त्यानंतर व्हिडिओ इन्सर्ट करणं हे महत्त्वाचं आहे. अशा पद्धतीनं. आणि ज्यावेळेला व्हिडिओ संपेल, पहा ही टाईमलाईन जरा शेवट शेवटीला घेऊया किंवा इथं हां इथून सुरू करून पाहूया काय होतं ते. आपोआप दुसरा व्हिडिओ सुरू झालेला दिसतोय, बरोबर. आपल्याला झालेला बदल अजूनही महत्त्वाचा आहे. इथं अगदी बस स्टार्टला घेतला.
अशा पद्धतीनं व्हॉईस ॲड करणं, आता ते व्हिडिओ इफेक्ट ॲड करणं, या सगळ्या गोष्टी होत असतात. ट्रान्झॅक्शन ॲड करणं, या सगळ्या गोष्टी होत असतात. ज्यावेळेला इमेज आपण घेतो त्यावेळेला इमेजच्या मीडिया लायब्ररीच्या माध्यमातून ज्यावेळेला इमेज आपण टाकत असतो त्यावेळेला त्याला वेगवेगळ्या प्रकारचं ट्रान्झॅक्शन द्यावं लागतं. ठीक आहे. अशा पद्धतीनं प्रोड्यूस म्हणल्यानंतर ह्या व्हिडिओ तयार होतो. प्रोड्यूस झालेला व्हिडिओ पुन्हा आपल्याला यूट्यूबला अपलोड करता येतो. ठीक आहे.